सेकंड डे आहे आणि आज आम्ही यांना पिक करायला आलो पिक करायला आणि आज आम्ही चालू शिवनेरीला लागले पण घातलं पण आपल्याला जायचं ना शिवनेरी जायचं काय अडचण नाही भाऊ एवढे एकंदीस पत्रवाळी तर मित्रांनो स्वगत आहे आमचं सेकंड डे जुने एक्सप्लोअर साठी अँड वी आर नाव हेडिंग टुवर्ड्स शिवनेरी तर बघत राहा आमचा असाच फन लिव्हिंग फोर कपल्स व्हिडिओ श्रीकांत कशी आहे मिसळ तर मित्रांनो आज पण पाऊस खूप आहे आणि शिवनेरीच्या पायथ्याशी आम्ही थांबलोय आणि आमचे छत्री रेनकोट विशालनी घेतले आणि आमच्या ऋषाली वहिनी आणि आमच्या आमच्या सगळ्यात भारी वहिनी निकिता वहिनी <laughs> आणि ही माझी धर्म धर्मपत्नी आणि हा आमचा श्रीकांत आणि आता तुम्हाला सांगतो मित्रांनो आम्ही काय करायचं माहिती का मित्रांनो आता आम्ही आलोय <laughs> पाऊस काय थांबत नव्हता त्यामुळे बघा असे असे सगळे रेनकोट घालून आमच्या धर्मपत्नी आणि आम्ही छत्री घेऊन चाललोय आणि निकिता वहिनी निकिता वहिनी खूपच खुश आहेत रेनकोट वर घेतोय आणि ड्रेस खाली होत आहे रेनकोट वर लाग नका होऊन देऊ

जय भवानी धोनीत चलो तर आता तर मित्रांनो हे बघा शिवनेरी किल्ल्या आपण तुम्ही गाडी पार्क करू शकता खाली आणि ही असं जाण्यासाठी पायर आहेत खूप छान हा पहिला दरवाजा आहे अँड मित्रांनो पहिला हा दरवाजा महादरवाजा आहे आणि इथे थोडी इन्फॉर्मेशन दिली आहे आणि खूप सुंदर असं कन्स्ट्रक्शन आहे बघा मित्रांनो शिवनेरी किल्ल्याचं सुंदर असं व्ह्यू हे वडच डॅमचं पाणी खूप असं छान दिसतं आहे आणि जी सुंदरता आहे इथनं बघायची ती पावसाळ्यामुळे खूपच छान झाली आहे आणि आमचा विशाल याने रेनकोट वगैरे सगळं काढलं आणि आमची काही कंपनी कुठे गेली आहे त्या सॉरी पुढे गेली आहे आणि त्यांना मी बोललो होतो पाऊस थांबेल ट्रस्ट मी पण हे बघ विशाल इकडे फोटो काढू शकतो मस्त हे बघा यस किती सुंदर असा शिवनेरी किल्ला आहे नक्कीच मित्रांना विजिट द्या विशाल अमन अहिल्यानगरचा आहे सॉरी तर विशाल तुला कसं वाटलं कसा किल्ला आहे किल्ला आहे शिवनारी मी पहिलं तर आता सुरुवात आहे पण जितकं पण बघितलं त्याच्यात हा खूप म्हणजे खरंच सह्याद्रीच म्हणतो ना आपण सह्याद्री नाही दिस इज फोर्ट, फोर्ट। सह्याद्री रांग नाही सह्याद्री सोन आहे आपण सह्याद्री रांगला गेलो होतो नाणे घाट बघा हा बघ सुंदर असं गार्डन आणि नेहमी मेंटेन ठेवलं जातं आम्ही खूप वेळा कॉलेजला होतो त्यावेळेस इकडे यायचो आणि ह्या सुंदर अशा शांत ठिकाणी खूप टाइम स्पेंड करायचो जास्त वरून जातो आम्ही इथंच यायचो मस्त गार्डन किती मस्त वाटतंय बघ हां हवा ब्रीज बघ कशी मस्त येते तर अशा प्रकारे आमची अर्धी टीम गेली पुढे आणि आम्ही मस्तपैकी एन्जॉय करत चाललोय आणि नजाऱ्याचं चाल लुप्त घेत चाललंय ते खूपच पुढे गेलेत वाटतं त्यांना फोन कर रे विशाल तर बघा शिवनेर केला मित्रांनो इट्स टू मच फन हर स्टॉल वगैरे तर असाच आय थिंक मला वाटतं बंद केल्यात का आय थिंक पावसामुळे पण नसतील आय डोंट नो पण स्टॉल आता खाली काय माहिती वर्ग जाईपर्यंत कळ जाता बघा किती छान आहे खरी सर पण मित्रांनो मागे व्ह्यू कसा आहे बघा व्ह्यू संगम नशी दादा भेटले नाव काय तुमचं प्रतीक शिर्के कसा वाटला किल्ला एक नंबर हा एक नंबर कसा यस मेंटेन ठेवला ऍक्च्युली हा किल्ला सगळ्यात जास्त मेंटेन केला आहे आपलं जुन्नर आता आय थिंक वन विभाग जुन्नर खूप चांगला मेंटेन ठेवत आहे किल्ला येस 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 स्वच्छता येस स्ने लॉग म्हणता का बघ आमची टीम आधीच आली होती पुढे आणि विश्राने मी फोटोग्राफी करत होतो ते वेगळे आहेत रे स्नेह कस आहे होता किती वेळ पडतो खूप अनुकूल आपल्याला दोन फोटो साठी आपण आपलं करायचं फोटो अरे यार हवा एवढी येते ना उलटी जाईल तिकडे मित्रांनो आम्ही खूप चांगला फोटोशूट केलाय या लोकेशनला जीवनातली सगळ्यात मोठी दर्द आहे दर्द आणि आम्ही चालू शिवाय देवी मंदिराकडे नॉर्मली लोक काय करतात इकडनं सरळ जातात वर तर शिवाय देवी मंदिराकडे तुम्ही आवर्जून जा इथे आणि इथे बघ किती छान दिसतय व्हेरी नाईस मित्रांनो शिवाई टेम्पलमध्ये मध्ये आणि विशाल मंदिर खूप छान आहे तर खूप छान असं फॉगी वेदर ओवर आहे अँड पाऊस पण आहे असं वाटतं स्नेहल कोस नेहल मॅडम भूक लागली का तुला आला श्रीकांत तर मित्रांनो आज आम्ही यानंतर आय थिंक दार्याघाटात जाऊ नाही तर मग वडाच्या धरणावर जाऊ तर टाइम किती जातो त्यानुसार लागलाय मेना दरवाजा मित्रांनो आम्ही सपाटीला किती मस्त धुक अँड आणि निकिता बहिणींना खूप छान वाटलं धुकं बघून आणि ऋषभ बहिणींना मला नाही माहिती काय वाटलं कसं वाटलंय ना, वाट ना, वाट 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 ना? जनरेशन झेड थे आमच्या मधल्या अँड पूजा बहिणींना पण घेतो मी आज पूजावाणी कसं वाटत मला काय ठेवून आलं रेनकोट कुणी ठेवलं कोणी ठेवलं रेनकोट रेनकोट गुड करू शकतो मित्रांनो हे आंबरखाना आहे इथे राशन ठेवलं जायचं किल्ल्यावरच जे पण आहे आता बरच पडझड झाली आहे आणि इथे याचं दिलं पण आहे सगळं काय थोडस दोन शब्द सांगा आमच्या शिवनेरीच्या स्वच्छता गृह जे मेंटेन ठेवलंय सगळं किल्ला मेंटेन आहे आणि स्वच्छता गृह स्वच्छता गृह एवढं मेंटेन कुठे बघितलं कुठे मॉल टाईप स्वच्छता गृह बनवलंय काक गावाला वळसा यस हा काक्या खेळशी आणि गावाला वर्ष आधी मित्रांनो चुना जो बनवायचा हे सगळं मिक्स करून बनवायला जायचं आणि मग ते मिक्स करण्याचं होतं आणि त्याच्यामुळं कन्स्ट्रक्शन एवढं मजबूत व्हायचं जे वर्षानुवर्ष चालायचं थोडं पुढं चालायला तुम्हाला आहे दीड दोन किलोमीटर असं सपाट किल्ल्यावर आणि इथनं माझं गाव पण दिसतं आपण कुठं थांबलो माहिती आहे का तुम्हाला दिसतंय का ते तिथं थांबलो आपण था? था? थोडासा रोड पण थोडासा दगडांचा आहे पण चांगला आहे कम्फर्टेबल रोड आहे थोडासा अँड विशाल खूपच विशाल खूपच या मोडमध्ये आला आहे फादर मध्ये तर लवकरच गुड न्यूज भेटेल आम्हाला असं वाटतंय गुड न्यूज येणार आहे असं वाटतंय अँड आम्ही आता पोचलोच आहे ऑलमोस्ट जन्मस्थानाकडे आम्ही जाऊया हो हो नगरला आणि आमचं नेक्स्ट नेक्स्ट येणार तिकड अजिंठ्याला हो बघा त्याच टायमाला जाणार आहे मी पण बघू जर मी असलो अवेलेबल विल मीट हंड्रेड पर्सेंट सो हेअर वेआर आणि आमचं नशीब एवढं चांगलं आहे की धुकं पण नाही बांग येणार आहे अँड हा हेच आहे इथे पण एक मंदिर आहे पण हे नका जाऊ आपण तिकडे जाऊया चल नाही तर खरं दर्शन वगैरे घ्यायचं आम्ही पोहोचलो आहे शिवनेरी किल्ल्यावर छोटी मुलं असल्यामुळे थोडासा टाइम आम्हाला जास्त लागला अदरवाइज तुमचा किल्ला मला वाटतं ऑलमोस्ट तीन साडेतीन तास सा होऊन जाईल फिरून आहे ना म्हणजे आपलं यायला आहे ना तुम्हाला यायला जर मुलं असतील तुमच्याकडे छोटी बारा वगैरे असतील तर थोडं थांबत थांबत किंवा देवीचं दर्शन घेत तुम्हाला दोन तास लागतात ज्या दोन ते अडीच तास तुम्ही यायला लागेल आणि त्यानंतर माघारी जायला तेवढा वेळ लागणार नाही कारण तुम्हाला वाटत की थांबायचं नाही मग उतरताना आणि जर फक्त बॅचलर्स असाल म्हणजे तुमच्याबरोबर लहान बाळ वगैरे किंवा मुलं नसतील तर मग तुम्ही दीड तासात एक सव्वा तासात किल्ला चढू शकता एक तास मॅक्सिमम एक तास लागेल तुम्हाला जरी थांबले तरी तुम्ही हो आणि अजून एक सांगायचं आधी स्टॉल वगैरे होते आहे इथे लिंबू पाणी वगैरे वर भेटायचं पण आता सगळे स्टॉल वगैरे मला वाटतं खाली शिफ्ट झालेत कारण वर मला काही दिसले नाही आज शिफ्ट नाही आता महाराष्ट्र शासनाने एक जेअर काढलेला आहे जेही गड किल्ले होते छत्रपती शिवाजी महाराजांचे त्यांच्यावरची अतिक्रमण हटवण्यात आलेली आहे ओके त्याच्यामुळे सगळे स्टॉल खाली झाले जे प्रत्येक किल्ल्यावर झाले ओके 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 मला माहित नव्हतं थँक्स फॉर द इन्फॉर्मेशन श्रीकांत अँड हे बघा हे आहे शिवजन्मस्थान पुढे जे आहे आपल्या आपण तिथे जाणार आहे आणि ते बरेच पडझड झाली आहे तर शिवाजी महाराज पच पावन पावून झालेले हे एक किल्ला आणि ही भूमी जेव्हा शिवाजी महाराज कस वाटतय धुक वगैरे काहीच नाही कोणाची थादेगा। थादेगा। तो दया कुस्त गडबड तुम्हाला माहितीये काही झालं होतं आमच्या शिवाजी महाराजांचा जन्म छत्रपती शिवाजी महाराज की जय चैतन्याचं वातावरण इथं कारण इथे एनर्जी एवढी पॉझिटिव्ह आहे हे बघा इथे आणि ज्यावेळेस शिवजन्म सॉरी शिवजयंती ज्या वेळेस असते त्यावेळेस इथे या पाळण्यामध्ये शिवाजी महाराजचा जन्म होतो आणि इथे असं वर आहे आणि पूर्णपणे शहर दिसत बघा पूर्ण हा जुन्नर पूर्ण दिसतो यात इथन जन्मस्थान जे की बघा समोर आहे हे आम्ही एक्सप्लोर केले आणि आता हे बघा बदामी टाकी आणि याच्या पुढेच कडेलोट आहे थोडं गेल्यानंतर कडेलोटपासून पण व्ह्यू खूप छान आहे आणि आता आम्ही तिकडे जा तर मग बघत राहा आणि आम्ही पोचलो आहे मित्रांनो कसे इयत्ताद्वारेने आम्ही लढाई जिंकलो आहे आता आणि इयत्ताद्वारेने आम्ही लढाई खेळत होतो इथे त्याचा व्हिडिओ दुसरीकडे लिक होणार आहे आमचा आणि ऋषाली वहिनीने काही व्हिडिओ काढला नाही एकच काढला आणि थोड्याशा पडल्या या ऋषभी थोड्याशा पडल्या दगडा हो आणि त्यांची चप्पल पण खराब झाली आहे बूट बूट का बूट त्यांचे तुटले गणना साहेबांनी मला वाटतं फर्स्ट कॉफी आणली होती वाटत आणि बघा गड येस नो एंट्री बियॉन्ड दिस पॉईंट नो एंट्री बियॉन्ड पॉइंट बघा कडलोट जाऊ बहिणी मृत्यूदंडाची शिक्षा दिलेल्यांना कडलोट करण्यासाठी वापरली जात असे या होता और माझी धर्मपत्नी ऑलरेडी इथं आली आहे इथं आम्ही नाही का हे होतो का खाज येते खाज यांनी खाज येते पूर्ण अंगाला आंघोळ करायला लागते ना तर खाज जात नाही घुला बोलता त्याला घुला याचं थोडं जर केलं ना पूर्ण अंग फोडायचं या घोल्याने त्याला घोला बोलतात बरं का मित्रांनो गुला मला खूप असे आंबे चढायचं चढायचो ना मी बारीकपणी आणि बघा आमचं सुंदर असं कॉलेज छत्रपती एस सी कॉलेज बघा ग्राउंड बघ रे आमचं कॉलेजचं आणि बाडलोट पासन व्हिडिओ हा मी बोललो बोलायचीच माझी ही होती कि व्यवस्थित पाय ठेवा पडशाल व्यवस्थित पाय आणि पडले मी <laughs> बोललो व्यवस्थित पाय ठेवा पडशाल तर व्यवस्थित पाय पडले यावेळेस <laughs> गोगल नव्हतं

बघा सगळे कडेलोटला जायला रस्ता किती छोटा होता यस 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 धोनी अँड श्रीकांत कि एट्री आणि आबी आबी एकूण आहे मी ओळखत नाही यांना आणि हे प्रमोद चिकणे आणि हे भी निकिता वहिनी आणि हे विशाल शेळके सगळ्यांनी आपल्याला चेक करून आम्ही मस्तपैकी भेळ घेतली होती आणि भेळ आम्ही मस्त पैकी खात बसलोय कशी भेळ जुन्नरची चांगली आहे ही स्पेशल भेळ आणि स्नेलने सांगितलं होतं घेण्यासाठी स्पायसी घ्यायला होती एक स्नेल एक पॅकेट स्पायसीवाल स्पायसी आहे बघा मित्रांनो हे बायकोचा राग बघा मित्रांनो कसा असतो आधी काय केलं होतं मित्रांनो आम्ही तीन पत्र घेतले चार आणि चार कपल्या तर चार भेट टाकले होते आणि एकत्र खायचं होतं तर आम्ही खातोय कपल आणि यांचा विषय असा झाला की जलेबी जी आमच्या वहिनींची खूप फेवरेट आहे hmm. या भाऊंनी फेकून दिली ती खाली पडल्यामुळे असं हा सांगतोय आणि आणि नाही ती खाली पडली होती माझ्यासमोर आणि आणि वहिनींनी मग लगेच असं केलं की पत्रवळी वेगळी द्या आणि याला वेगळी भाळ द्या माझा आता तुम्ही इथं सॉल्व्ह करा एकमेकांना भेळ चारा आणि सॉल्व्ह करून टाका हे नको ते प्रेम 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 आठवू नका हो तुम्ही चला आता शिवनेरीवरन परतीचा प्रवास मित्रांनो अँड बघा परत कस धुक आलंय किती वेदर चेंज होत आहे आज आहे किती सप्टेंबर आहे आज पाच सप्टेंबर पाच सप्टेंबरची कंडिशन तुम्ही बघा मी हा इथं दाखवतो आपल्याला <laughs> आता बघितलं वर्ल्ड कोणी रोकू शकत नाही आता <laughs> स्वतः ट्रम्प जरी आला नाही तर आणि बोल ना, ना स्टॉप स्टॉप निकिता देन आल्सो निकिता विल नॉट स्टॉप नाव <laughs> आपल्याकडे ब्रह्मास्त्रा मित्रांनो आम्ही खूप कमी वेळात खाली उतरलो आहे आणि अशा प्रकारे शिवनेरी किल्ल्याचा आमचा जो सफर आहे तो खूप छान झाला थोडा थोडा पाऊस लागला भुरभूर इट्स ओके